नमस्कार प्रेक्षक हो, तुमच्या आवडत्या मालिकेच्या आजच्याच म्हणजे
अठरा जानेवारीच्या भागात तुम्ही पाहणार आहात. प्रीतम आणि श्रीकांत अहिल्याला सांगत असतात, आपलं ॲडशूट फेल झाले. आत्तापर्यंतच्या सगळ्या ॲडमधल्या लो व्ह्यूवाली ही ॲड आहे. अगं आपल्या कंपनीचे शेअर्स पण गडगडलेत. बहुतेक आपली बदललेली मॉडेल लोकांना आवडलेली दिसत नाही. तुला वाईट वाटेल म्हणून आम्ही हे सांगितलं नव्हतं. आता अहिल्या म्हणते, नवीन गोष्टी एक्सेप्ट करायला थोडा वेळ जातो. मला माहिती आहे, पारूला जसं लोकांनी डोक्यावर घेतलं ना तसं अनुष्कालाही घेतील. अशा गोष्टींना थोडा वेळ लागतो आणि बिझनेस आहे, यामध्ये थोडं वरखाली होतच असतं. तुम्ही काय पॅनिक होऊ नका, असं म्हणतच अहिल्या मंदिरात निघालेली असते. तेवढ्यातच आडवा आदित्य येतो आणि म्हणतो, मला तुझ्याशी बोलायचं आहे. अहिल्या स्पष्ट सांगते, पण मला तुझ्याशी काहीही बोलायचं नाही. आदित्य तरीही बोलण्यासाठी फोर्स करू लागतो. तेव्हा अहिल्या म्हणते, आता अहिल्या श्रीकांतला म्हणू लागते, श्रीकांत या सगळ्या बातम्या आळवावरचं पाणी आहेत आणि याने अजून स्वतःला प्रूफही करून दाखवलेला नाही. आणि जोपर्यंत या बातम्यांचा रेव्हेन्यूवर काय परिणाम होत नाही ना तोपर्यंत या खऱ्या मानू शकत नाही आपण. आत्ता आदित्यला वाटत असेल की तो जिंकला आहे, पण हे अजून सिद्ध झालेलं नाही आहे आणि मी इतक्यात हार मानणारी नाही आहे. मी पण त्याची आई आहे आणि जोपर्यंत तो स्वतःला सिद्ध करत नाही तोपर्यंत मी त्याचं तोंडही बघणार नाही आहे. आणि तो खरंच माझा मुलगा असेल तर स्वतःला सिद्ध केल्याशिवाय माझ्या तोंडासमोर येणार नाही, असं म्हणून ती तिथून गेलेली असते. आता अहिल्या मंदिरात निघालेली असते. जाताना ती पारूलाही सोबत घेते. अहिल्यावरून कितीही दाखवत असली की टेन्शन घेण्यासारखं काहीही नाही आहे, पण तिनं आतून खूप टेन्शन घेतलेलं असतं. आता आदित्यही अहिल्यासोबत जातो, पण तो आदित्य म्हणून नाही, तर तो त्याचा वेश बदलतो, तो ड्रायव्हरचे कपडे घालतो आणि त्यानंतर अ अहिल्यासोबत जातो. खरं तर ही गोष्ट पारूला माहिती असते, पण आदित्य तोंड लपवूनच अहिल्यासोबत चालत असतो. मंदिरात गेल्यानंतर अहिल्याला टेन्शनमुळे चक्कर येते आणि अहिल्या तोंडावरच पडत असते. तेवढ्यातच आदित्य अलगदच तिला पकडतो आणि आई म्हणून हाक मारतो. आता मात्र अहिल्याला जेव्हा कळतं की हा ड्रायव्हर नसून आदित्य आहे, तर तेव्हा ती पटकन त्याला झिडकारते आणि रागानेच आदित्यकडं बघते आणि त्यानंतर तेवढ्याच रागाने ती पारूकडे भी बघते, कारण की आदित्य मला फसवत आहेस पण तूही त्याला सपोर्ट करत आहेस. तर प्रेक्षक हो, आत्ता अहिल्याचे काय रिॲक्शन असतील?
तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.